सांगलीत बिबट्याचा वावर, वानलेसवाडीत आढळले पागामार्ग, वन खात्याला मोठं आव्हान. शेगाव नगर परिषद निवडणूक उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवशी इच्छुकांनी केली गर्दी. महायुतीत नाराजी नाट्य, भाजपाच्या ऑपरेशन लोटसमुळे शिंदेच्या शिवसेनेत नाराजी नाट्य. शिंदेचे चार मंत्री बैठकीला गैरहजर, तर कॅबिनेट बैठकीनंतर बावनकुळे एकनाथ शिंदे यांच्या भेटीला. पक्षांतराबाबत नाराजी नाही तर मुख्यमंत्र्यांसमोर भावना व्यक्त केल्या. महायुतीमधीलच नेत्यांना एकमेकांच्या पक्षात घेऊ नये, शिंदे फडणवीसांनी सकारात्मक तोडगा काढल्याची मंत्री प्रताप सरनाईकांची माहिती. आमच्या मंत्र्यांची कोणतीही नाराजी नाही, नाराजीच्या चर्चांवर उदय सामंतांचं स्पष्टीकरण. तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकाच बैठकीत असल्यामुळे सर्व अलबेल, सामंतांकडून सारवासारव. कल्याण डोंबिवलीत श्रीकांत शिंदे यांना भाजपाचा मोठा धक्का. दिवंगत वामन म्हात्रे यांच्या मुलाचा सुनेचा भाजपात प्रवेश, तर डॉक्टर सुनीता पाटलांसह महेश पाटलांची घरवापसी. मालेगाव आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंना मोठा धक्का. रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत राजू शिंदे आणि अद्वय हिरे यांचा भाजपात प्रवेश. नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये नेत्यांची कुटुंबियांवर उमेदवारीची खैरात. महाजन सावकारे इंद्रनील नायकांकडून पत्नीला उमेदवारी, तर खामगावात मंत्री आकाश फंडकरांकडून वहिनींना उमेदवारी. दिल्लीत स्फोटाआधी दहशतवादी डॉक्टर उमरने केलेल्या व्हिडिओतून आत्मघाती हल्ल्याचं उमरकडून समर्थन. छत्तीसगड ओडिशा सीमेवर सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये मोठी चकमक, सहा नक्षलवाद्यांचा खात्मा झाल्याची माहिती, तर एक कोटींचा बक्षीस असलेला नक्षलवादी हिडमाही ठार.